मागणी, हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा सम वागणे. धर्म, जाती, प्रांत, भाषा, द्वेष सारे संपू दे.
युगपुरुषाचा नाव ऐकल्यावर आपल्या घराघरातील प्रत्येक आईला असं वाटतं की असा मुलगा माझ्या पोटी जन्माला यावा, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज.
एकनिष्ठा, एक आशा, एक रंगी रंगू दे.
विद्येविना मती गेली, सर्व अनर्थ एका अविद्येने केलं. हे एका शब्दात जगासमोर विद्येचं महत्त्व पटवून सांगणारे महात्मा ज्योतिराव फुले.
एक निष्ठा, एक आशा, एक रंगी रंगू दे.
बाबू हो, जेवणाचा ताट मोडा, पोराले कपडे घेऊ नका, बायकोला साडी घेऊ नका, पण पोराले शाळेत शिकाले धाडा, असा जगावेगळा संदेश देणारे संत गाडगे बाबा. मी प्रथमता आणि अंतिमता भारतीय आहे, तो भारतीयच राहणार असं म्हणत ज्या महापुरुषाने भगवे, हिरवे, निळे सर्व झेंडे बाजूला सारून तिरंग्याला सर्वोच्च स्थान दिला, ते म्हणजे भारताचे महान सुपुत्र भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या सर्व महापुरुषांना प्रथमतः मी वंदन करून माझ्या भाषणाकडे वळेन. परंतु भाषणाकडे वळत असताना मी या शाळेचं कौतुक करेन, कारण त्यांनी आजच्या कार्यक्रमाचं जे सूत्रसंचालन केलं रेश्मा, धन्यवाद देऊ इच्छितो. आदरणीय विचारमंच, या विचारमंचावरील मान्यवर, तसेच सर्व शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, सदस्य, तसेच सर्व शिक्षकजन, मुख्याध्यापक, त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी, ज्यांचं नाव शिक्षण क्षेत्रात नेहमीच आवर्जून घेतलं जातं, ते म्हणजे सन्माननीय नंदलाल मुंगाजी शेठ
भाषा, द्वेष सारे संपू दे. एक
आणि विद्यार्थी मित्रांनो, संस्कारातून कळतं की कुटुंब कसं आहे, संस्कारातून कळतं की कुटुंब कसं आहे, संभाषणातून कळतं की माणूस कसा आहे, नजरेतून कळतं की मनात हेतू काय आहे व दैनंदिन जीवनात शालेय क्षेत्रामध्ये देणगी देण्यातून कळतं की माणुसकी काय आहे. असंच या माणुसकीबद्दल मी तुम्हाला सांगू इच्छितो की महिनाभरात आपण 2 रुपये कमवले तर त्याच्या 1 रुपयामधला आपण अन्नधान्यासाठी संपवलं पाहिजे. ते अन्नधान्य आपल्याला जगवतो. राहिलेल्या 1 रुपयामधून पुस्तक घेतली पाहिजे, ते पुस्तक आपल्याला जगायचं कसं ते शिकवतो. हाच माणुसकी धर्म, हा दानशूरपणा ह्या व्यक्तिमत्वात आहे. एक छोटासा आपल्याला एक उदाहरण सांगू इच्छितो की 100रातून एक गुरु प्राप्त होतो, हजारातून एक पंडित मिळतो, 10,000तून एक वक्ता मिळतो, परंतु दानशूर व्यक्ती महत्व मिळणं फार मुश्किल आहे. आणि अशा मुश्किलीमधून आपल्याला दानशूर व्यक्ती महत्व ते मिळालं आहे ते म्हणजे नंदराज मुंगाजी साहेब. यांच्याबद्दल नेहमीच मी आवर्जून सांगत असतो, त्यांचं कार्यक्षेत्र किती महान आहे. क्रीडा क्षेत्रात आर्थिक मदतीचा हात म्हणजे नंदराज मुंगाजी साहेब. हॉस्पिटलात प्रत्येक रुग्णांसाठी खंबीरपणे पाठीशी उभे राहणारे म्हणजे नंदराज मुंगाजी साहेब. गावोगावी मंदिर उभारणीसाठी आर्थिक मदतीचे हात म्हणजे नंदराज मुंगाजी साहेब. मरणपूर्वी अपघात घटना घडणाऱ्या रुग्णांच्या व नातेवाईकांच्या खंबीरपणे पाठीशी उभे राहणारे म्हणजे नंदराज मुंगाजी साहेब. अपरात्री सर्व प्रकल्पग्रस्तांच्या समस्या सोडवण्यासाठी पाठीशी उभे राहणारे नंदराज मुंगाजी साहेब. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ या प्रकल्पा माध्यमातून प्रकल्पग्रस्तांच्या पाठीशी नोकरी मिळवण्यासाठी, व्यवसाय मिळवण्यासाठी तसेच इतर समस्या सोडवण्यासाठी अहोरात्र श्रीकृष्णासारखे पाठीशी उभे राहणारे म्हणजे नंदराज मुंगाजी साहेब. असं हे व्यक्तिमत्व. की एक छोटीशी घटना सांगतो की कर्ण दाढी करत होते. दाढी करत असताना त्यांनी सोन्याच्या वाटीमध्ये पाणी घेतलं होतं आणि त्यावेळी तिथे एक दान मागण्यासाठी एक व्यक्ती आला. व्यक्ती आल्यानंतर त्यांनी कर्णाकडनं दान मागितलं. त्यावेळेस कर्णाने जी सोन्याच्या वाटीमध्ये पाणी भरलं होतं दाढी करण्यासाठी, ती सोन्याच्या वाटीतलं पाणी फेकलं आणि ती सोन्याची वाटी ती दान मागणाऱ्या व्यक्तीला दिली गेली. त्यावेळेस तिथे असणाऱ्या व्यक्ती दुसऱ्याने विचारला कर्णाला की तुम्ही असं कसं केलं, तुम्ही ज्ञानी आहात, दानी आहात, दानाचे नियम आहेत. दान चुकीच्या माध्यमातून दिले जाऊ नये, अधर्मच्या हातातून दिले जाऊ नये. एक तर तुम्ही आंघोळ केली नाही, उलट डाव्या हाताने तुम्ही दान दिलं. यावरती कर्ण म्हणाले, उत्तर देताना असे म्हणाले की ती सोन्याची, मला असं वाटलं की ती सोन्याची वाटी डाव्या हातात होती आणि डाव्या हातातून उजव्या हातात घेता वेळेस कदाचित माझे प्राण गेले असते तर मी दान देऊ शकलो नसतो. या पद्धतीप्रमाणे माननीय नंदराज मुंगाजी साहेब यांच्या माध्यमातून हा पूर्ण महाभारताचा उल्लेख आपण कारकीर्द पाहत आहोत. या साहेब आपल्या जन्मदिवसानिमित्त आपण वह्या वाटपाचा कार्यक्रम ठेवलोय आणि मी सर्वांच्या वतीने पुन्हा एकदा आपल्याला भरभरून शुभेच्छा देतो. शेवटी आपण हा जीवापलीकडे प्रेम मुलांना देतात, तर आतापर्यंत बरेच वर्ष आपला कार्यक्रम चालला आहे, परंतु मी विद्यार्थ्यांच्या वतीने सांगू इच्छितो की शाळेचे काळात तुम्ही आम्हाला स्मरण होत नाही देवरूपी, परंतु आता आम्ही नक्की त्याला देवरूपी आपलं स्मरण करू, पण त्याचा विसर पडू नये यासाठी मी जाता जाता एवढंच सांगेन. मित्रांनो, माझ्यानंतर साहेबांना एक वचन द्यायचं आहे, माझ्यानंतर तुम्हीही दोन वेळा बोलायचं आहे. हेची दान देगा देवा, हेची दान देगा देवा, तुझा विसर न पडावा, तुझा विसर न पडावा. गुण गाईन आवडीने, गुण गाईन आवडीने. हेची माझी सर्व जोडी, हेची माझी सर्व जोडी. दान देगा देवा, हेची दान देगा देवा.
तुझा विसर न पडावा, तुझा विसर न पडावा. या कार्यक्रमामधून बरंच काही नंदराज मुंगे साहेबांच्या बद्दल सांगायचं वाटतं, परंतु वेळेअभावामुळं कुठेतरी मला थांबावं लागतं. या कार्यक्रमाच्या आयोजकांनी तसेच शालेय व्यवस्थापन समितीने मला बोलण्याची संधी दिली, त्या सर्वांचे आभार. त्याचप्रमाणे येथे उपस्थित असलेले सर्व मान्यवर व विद्यार्थी मित्रांनो, आपण माझ्या सुमन स्पीक यांच्या स्वीकारली, त्यामुळे तुम्हाला पुन्हा एकदा धन्यवाद देतो. माझ्या व्यासपीठात इथे रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.